करत आहे. अतिशय दर्जेदार कार्यक्रम जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरात टाळ्या वाजवा. ज्यांना ज्यांना पैठणी पाहिजे त्यांनी जोरदार टाळ्या या ठिकाणी घ्यायच्या आहेत. या ठिकाणी होत आहे जोरदार टाळ्या, या ठिकाणी जोरदार टाळ्या. पाठीमागच्या बाजूला ज्या महिला भगिनी आहेत आपल्याला विनंती आहे
कविताताई Kunal darade यांच्या हस्ते आणि अनेक मान्यवरांच्या हस्ते दीप.
तयार आहात का? आणि माझ्या नारी शक्तीचा सन्मान आज Kunal darade फाउंडेशन खास हळदी कुंकवानिमित्त सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्यासाठी आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व आयोजकांचे आभार मानतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. अतिशय छान वातावरण आहे. स्त्रीचा सन्मान आपल्याला करायचा आहे, कारण नारी शक्ती जागृत झालीच पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी आज संस्कार विद्यालयामध्ये भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं. कुणाल फाउंडेशनच्या वतीने आलेल्या सर्व माता भगिनींचं स्वागत करतो. क्या बात है, तुमच्या सगळ्यांच्या हात वरती आले पाहिजे, तुमच्या सगळ्यांच्या हात वरती. क्या बात है. हे चित्रण आहे आमच्या lasalgaonचं. सर एक नजर मागे मारा, सर नजर मागे मारा, एक सगळ्यांचे हात वरती आले पाहिजे. तळ्यात मळ्यात मळ्यात. चुकल्या ना तुम्ही, मग आता चुकायचं नाही. एकदा संधी दिली. इकडे काय आहे आणि पाठीमागे उडी हळूच मारायची, ओके, नाहीतर जायचं खाली जायचं. वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही आऊट झाला ना, तुम्ही लगेच सावरून घेतलं स्वतःला, सावरून. माझं पाठीमागे पण डोळे आहेत मला, दोन माणसं त्याच्यासाठी ठेवले. चल रेडी. तळ्यात तळ्यात. वहिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अजून कोण आउट झालं पटकन जायचंय, झालं टेन्शन घ्यायचं. परत एक संधी तुम्हाला देईन नक्की. एकदा वहिनींसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात आहे, अशी स्माईल पाहिजे. क्या बात. चला पटापट या वहिनी पुढे. चला वहिनी, तुमचं नाव?
विद्या.
कुठून आला तुम्ही?
lasalgaon.
बरं, ही उडी हळूच मारायची. काही महिला तळ्या जाईल बाकडं खाली. वहिनी सांभाळा तोल, तोल सांभाळा, तोल सांभाळा. तुम्ही पण हळूच हसा, तुम्ही खुर्चीहून खाली पडाल. मळ्यात मळ्यात. चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात काही नाही ना? ओके, चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो वहिनी तळ्यात. चलो मी कुठं काय म्हटलं अजून नाही सुरू. ओके, या वहिनीला लय घाई झाली पैठणी जिंकायची. चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. चलो तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. यांना फार घाई झाली आहे. चलो तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. अरे बापरे. मळ्यात. एक दोन, चला चला चला. प्रश्न पडतो कसा आउट करायचा आहे. हळूच खेळा, उडी मारायची, उडी जोरात नाही मारायची. चल तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या वहिनी तुला जोरात. हळू हळू. स्टार्ट. तळ्यात मळ्यात. हो वहिनी, असं नका चालून करू. वहिनीमुळे इकडे उभे राहा, इकडे उभे राहा. चल तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी तळ्यात.